व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. बऱ्याच दिवसानंतर आपली भेट होती मित्रांनो. त्याचं कारणही असंच आहे की गेल्या काही दिवसांमध्ये तब्येत खूपच खराब झाली होती, आजारी पडलो होतो, व्हायरल इन्फेक्शन्स, त्यानंतर डोळ्याला ॲलर्जेटिक इन्फेक्शन झालेलं, स्पायनल सी सेवन सर्वायकल असे तीन चार आजार अगदी एकत्रच आले. त्यातून फाईट देऊन बाहेर आलेलो आहे आणि पुन्हा कामाला लागलेलो आहे. पण या दरम्यान आपलं फील्डवर्क चालूच होतं, आपली बोरं कामं करतच होती, आपण अनेकांच्या संपर्कात होतो, अनेकांपर्यंत मदत पोहोचवतच होतो, इथून पुढेही आपण पोहोचवणारच आहोत. तर आजचा विषय जो आहे तो थोडासा खास आहे, तर सरळ विषयाला सुरुवात करूया. गोष्ट अशी आहे की सध्या jayant patil आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये जे वाकयुद्ध सुरू आहे ते आता टोकाला पोहोचलंय आणि ह्यामुळे उडी मारली आहे ती रोहित पवार. रोहित पवार यांनी जे गोपीचंद पडळकर यांना धमकी दिलेली आहे की तुझं तोबाड फोडेन. jayant patil पण असंच काहीतरी बोलून गेलेले आहेत. मात्र यावर गोपीचंद पडळकर यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही माझ्या एक थोबाडीत मारा, मी तुमच्या दोन थोबाडीत मारीन, आता तुम्हाला सुट्टी नाही, असं गोपीचंद पडळकर हे अत्यंत ठामपणे बोलत आहे. बरं, दरम्यानच्या काळामध्ये सगळ्यांनी मिळून देवेंद्र फडणवीसांकडे गोपीचंद पडळकर यांची तक्रार देखील केली. त्यावर देवेंद्रजींनी गोपीचंद पडळकर यांना समज देखील दिली की राजकीय वक्तव्य करत असताना, सामाजिक वक्तव्य करत असताना थोडं भान ठेवून बोला. तात्पुरतं गोपीचंद पडळकर हो म्हटले, मात्र गोपीचंद पडळकर पुन्हा सुरू झालेले आहे आणि पुन्हा पवार घराण्यावर आणि जयंत पाटलांवर सडकावून टीका करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता तर गोपीचंद पडळकर यांनी थेट शरद पवारांना आव्हान दिलेलं आहे की हिंमत असेल तर supriya sule आणि जयंत पाटलांसह रोहित पाटलांचा राजीनामा घेऊन दाखवा.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. मूळ व्हिडिओला, प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून नम्र विनंती आहे मित्रांनो, sambhajinagar येथील कॅन्सर हॉस्पिटल जे जे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना आपण मदत पोहोचवत आहोत. त्याचप्रमाणे आता आणखी एक शिवधनुष्य आपल्याला पेलायचं आहे, ते म्हणजे marathwada मध्ये अतिवृष्टीमुळे जे महाभयंकर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघून आलोय. काही ठिकाणी घरात चिखल झालाय लोकांच्या. अशा परिस्थितीमध्ये दिवाळी तोंडावर आलेली आहे, त्यांची सुद्धा दिवाळी आपण थोडी गोड करूया ना. काही नाही, थोडं खाण्यापिण्याचं सामान जगण्यापुरतं त्यांना जे काही लागेल, गोधडी, चादर वगैरे काही देता आलं तर ते देऊन टाकूया. Double eight double five zero double nine eight four three हा आपला जीपे फोनपे क्रमांक आहे, स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत आहे. सढळ हाताने मदत पाठवा मित्रांनो, त्यांना गरज आहे. शासन काय करतंय, प्रशासन काय करतंय, राजकीय नेते काय करतायत, हा मुद्दाच बाजूला राहतो. यांच्यासाठी आपण काय करतोय हे महत्वाचं ठरतंय. तेव्हा हात जोडून विनंती, तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं प्लीज करा. त्यांना खरंच खूप गरज आहे मित्रांनो. marathwada तले हे शेतकरी बांधव हवालदिल झालेले आहेत. अविरत त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि ते बघून आमच्याही डोळ्यात अश्रू येतात. कदाचित ती परिस्थिती, ते व्हिडिओज जर आम्ही तुम्हाला दाखवले तर तुम्ही सुद्धा हळहळ व्यक्त कराल. त्यामुळे विनंती आहे, तुम्हाला जे शक्य आहे ते कृपया पाठवा. जर तुम्हाला साहित्य पाठवायचं असेल तर तुम्ही साहित्य देखील पाठवू शकता, आम्ही तुम्हाला पत्ता देतो, फक्त त्याचा तसा मेसेज आम्हाला पोच. मदत करा, सहकार्य करा, एवढीच विनंती आहे. चला आता बघूया गोपीचंद पडळकर यांनी काय विधानं केली.
अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक sharad pawar जन्माला आलाय. हे तर डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही. अरे या हिंदुस्थानातला धनगर समाज हा लोकशाहीला मानतो. या भारताच्या नवनिर्मितीमध्ये धनगरांचा सिंहाचा वाटा आहे. जी संसद भवन आज दिल्लीमध्ये डोमानं उभी आहे, जे राष्ट्रपती भवन दिल्लीमध्ये उभं आहे आणि त्या सगळ्या जमिनी आहेत त्या होळकरांच्या रायसोनी गावामध्ये उभ्या आहेत.
अरे ही लोकशाही मजबूत करण्यासाठी या होळकरांचा सिंहांचा वाटा आहे आणि म्हणून पवारांचा डाव लाथनं उधळून टाकण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर आलो आहे. बरोबर आहे की चुकीचं आहे? हा का रे बाबा, पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार. दे की तुझ्या लेकीचा, दे लेकीचा राजीनामा. चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, एक लाख दीड लाखांना निवडून आली आहे. दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा अकराशे मतांनी निवडून आलाय. दे त्या जयंत पाटलाचा, परवा आला होता ना jayant patil इथं, तोंडावरती साती आसरा घेऊन आला होता ना, दिसायला देखना राजबिंडा, तितकाच कपटी, तितकाच नीच, तितकाच जातीवादी. दे ना त्याचा राजीनामा. बरोबर आहे का चुकीचं आहे? अरे एका आमच्या आनंदराव देवकाते साहेबांनी राजीनामा दिला, अजूनपर्यंत त्या घराला आमदारकी मिळाली नाही. मिळाली का सांगा? मिळाली? तुम्ही बळीचे बकरी आम्हाला करता, अरे तुम्ही व्हा ना, तुम्हाला बिरोबाला कापतो ना आम्ही माजलेल्यांना, बरोबर ना? आपण बिरोबाला कुणाला कापतो? बोकाड. ते कुठलं बोकाड कापतो? दहा बारा बोकड आपल्याकडे असते, कुणाला कापतो? बकरी आपल्याकडे शंभर असते, पण त्यातल्या एकालाच का कापतो? कारण ते माजलेलं असतं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपल्याला बिरोबाला आणि खंडोबाला कापावं लागेल. कापायचं की नाही कापायचं? आज महाराष्ट्रामध्ये आणि देशांना ही प्रक्रिया मान्य नसेल त्यांनी राजीनामे द्या आणि मग तुम्ही आंदोलन सुरू करा. नुसतं करंगळी कापून शहीद झाल्याचा आव आणू नका. तिथे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले. हा, वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत, ठोकून काढा. ते म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं न्यायला बोलला. पुण्यात होती. हे जे प्रस्थापित आहेत ना, प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही, त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी. नाचायला पाहिजे का नाही पाहिजे? त्यांना असं वाटत होतं की आता आपलं कोणतं सरकार येतंय ना, आम्ही असं करून तसं करू. आता आता इतकी मऊ आलेत. जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का? दोन हजार एकोणीसला देवाभाऊंना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता, होता का नाही? आणि काल स्वतःसारखा मऊ चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या. किती वेळा? jayant patil वाटतंय ना, चार वेळा लाचार झाले. मोहिते किरकोळ आहे हो, किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झाले ते, पूर्वीसारखी परिस्थिती नाही. त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट असं मला वाटत नाही. कारण ह्या लोकांची सवय काय, आमचं पोरगं जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे. आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केलं, त्यांचं काय ह्यांना लॉटरी लागली मग लॉटरी. अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही दोन हजार सात आठ नऊचे. हा, त्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता. ते पोलिसाकडे प्लास्टिक प्लास्टिकचे काटे ना पोलिसाकडं, लय वाईट आहे ते. मारल्यानंतर एक तासानं कळते कातड गेले, आधी कळत नाही. पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती, टेंभूचं पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही. जयंतरावला जरा कंड होता, अचानक हेलिकॉप्टर उतरवलं. मी तासगावात गेलो होतो, मला कळाला आलाय, लगेच गाडी वळवली, पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला. अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडे मिश्री तालुका सांगोल्याला, आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे, तिथं गेल्यावर चणचणायला लागलं, तवर कळालं नव्हतं. अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं, पॅन्टावर केला तर कातडच नाही, सगळं रगात. अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत, आम्ही संघर्ष करून इथं आलोय, आम्हाला काही लॉटरी लागलेली नाही.
आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो? पोरग पाळण्यात ठेवते, आमच्या आया बहिणी गोळा होते, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुर्र करून त्याचं नाव ठेवते, बरोबर? मोहितेच्या घरात असं नाही कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, तिथं पाळण्यात ठेवलं कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, कुठल्याही पार्टीत जावा, बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा. त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा, जिल्हा परिषदचा सभापती व्हा, झेडपीचा मेंबर व्हा, पंचायत समितीचा मेंबर व्हा, नाही झालं तर मग तिथं सरपंच व्हा, पण सुट्टी देऊ नका. माझी भाजपला सुद्धा विनंती आहे, ज्यांनी गद्दारी केली आहे दोन हजार चोवीस ला आपल्या पडत्या काळामध्ये, त्यांना पायताना जवळ सुद्धा उभा करू नका. तो एकट्या मोहितेंचा विषय नाही, महाराष्ट्रात ज्याने ज्याने आपला लाभ घेतला, आपला गैरफायदा घेतला, त्यामुळे तुम्ही रामभाऊ चिंता करू नका. तुमचा योग्य सन्मान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. यासाठी मी आणि सदाभाऊ माननीय देवाभाऊंना जाऊन भेटेन, चिंता करू नका अजिबात. आणि आपण काय काळजी करायची, आपला काय बाप आमदार खासदार होता का? अरे तुमचा तर बाप ऊसतोड मजूर होता. माझी आई मी तुमच्या समोर बोलत असताना शेतात राबते, सदाभाऊची आई शेतामध्ये राबते. आपलं नुकसान होणार आहे काय? आपला काय कारखाना आहे का, सुधीर नाही का, बँक आहे का, आपल्याला लोन आहे, काय नाही? आपल्याकडे कापड आणि गाडी सोडून काही नाही, काय चिंता करायचं आहे? त्यामुळे कुठल्याही प्रस्थापिताच्या छताडाला धरायला आम्हाला कधीच काय भीती वाटत नाही आणि आम्ही छताड धरतोय, तुमच्यासाठी धरतोय.
त्यासाठी इतकी काचकूच का करायची बरं? सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे मित्रांनो की आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये जातीवादाचं जे विष या लोकांनी पसरवलंय ते इतकं खोलवर रुजत गेलेलं आहे की आता ते जर समूळ उपटून काढायचं असेल तर खूप वर्ष लागतील. पवारांची आत्तापर्यंतची हीच नीती राहिलेली आहे आणि केवळ याच एकमेव कारणामुळे प्रचंड क्षमता असलेला हा राजकीय नेता पंतप्रधान पदाला मुकला. यांना स्वतःची कोणतीही मुख्यमंत्री पदाची टर्म पूर्ण करता आलेली नाही. बरं, रोहित पवार हे जे सतत चमकोगिरी करत हिंडत आहेत, यांचं स्वतःचं असं काय कर्तृत्व आहे हो? काय केलं यांनी? लोकनायक किंवा जनप्रतिनिधी म्हणून यांचं काय कार्य आलंय? केवळ सोबत पाच पंचवीस कार्यकर्ते घ्यायचे, निदर्शनं करायचे, आंदोलन करायचे, बोंबाबोंब करायची आणि निघून जायचं. या पलीकडे यांचं कर्तृत्व काय?
मजेची गोष्ट म्हणजे अशी आहे supriya sule यांच्या बाबतीतली की जेव्हा ह्या सत्तेत नसतात तेव्हा यांना रस्त्यात प्रत्येक ठिकाणी खड्डे दिसतात, मात्र जेव्हा यांचा पक्ष सत्तेत असतो तेव्हा यांना रस्त्यात एकही खड्डा दिसत नाही. असं कशामुळे होत असेल बरं? यामागे काय कारण असू शकतं की इतका सु-, सुप्रिया सुळेंच्या दृष्टीमध्ये फरक पडतो? याचा अर्थ असा आहे की supriya sule या आपल्या पिताश्रींच्या एक पाऊल पुढे आहेत. पण यावेळेस मोदी साहेबांनी या तमाम विरोधकांची चांगलीच फिरकी घेतलेली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर जगभरामध्ये जे डेलिगेशन्स पाठवण्यात आले त्यामध्ये हे विरोधक सुद्धा घेण्यात आले. supriya sule पण त्यामध्ये होत्या. पण यामध्ये एका जणाला फटका बसला. कोण? शशी थरूर. शशी थरूर यांनी धडधडीतपणे सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलत आहेत, की, अ, मी मध्यस्थी केल्यामुळे शस्त्रबंदी झाली, युद्धबंदी झाली वगैरे वगैरे वगैरे, हे साफ झूट आहे, हे शशी थरूर यांनी सांगितलं. पाकिस्तानने भारताचं एकही विमान पाडलेलं ना, हे शशी थरूर यांनी सांगितलं. झालं. भारतात आल्या आल्या राहुल गांधी, ते वेणुगोपाल, मल्लिकार्जुन खरगे हे सगळेजण त्यांच्यावर बरसले. आणि आता अशी वेळ आलेली आहे की कदाचित शशी थरूर काँग्रेस सोडू शकतात किंवा त्यांची काँग्रेसहून हकालपट्टी होऊ शकते, असं तो मुद्दा वेगळा. मात्र गोपीचंद पडळकर यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याची उत्तरं तर किमान यांनी द्यावी. चला, पवार साहेबांचं वय झालेलं आहे, आपण फार आता पवार साहेबांकडून अपेक्षा करण्यात अर्थ नाही आहे, ते नेहमीप्रमाणेच त्यांचं राजकारण करत राहणार आहे. पण किमान supriya sule, रोहित पवार आणि jayant patil यांनी तरी या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत ना हो. की जातीची ही विषवल्ली जर उपटायची असेल तर याची सुरुवात कुठून करायची आणि ती कोणी करायची, हा मुळात सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध अजून काही एस टी, काय चालू आहे? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? शिवशाहू फुले आंबेडकर अशी नावं घेतात हे भाषणामध्ये. ते शिवशाहू आत्ता घ्यायला लागले, आत्तापर्यंत तर फक्त शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रच म्हणत होते. यांना हे सुद्धा माहित नाही शाहू महाराजांची विचारसरणी काय आहे, फुलेंची विचारसरणी काय आहे, आंबेडकर साहेबांनी किती पुस्तकं लिहिली हे तरी यांना माहीत असेल का? कोणत्या विषयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पी एच डी घेतलेली आहे तो विषय तरी यांना माहिती आहे का? मग हे काय कुठल्या तोंडाने सांगतात की आम्ही यांची विचारधारा पुढे नेतोय म्हणून? आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा गोपीचंद पडळकर सारखा व्यक्ती, एखादा जननायक, लोकप्रतिनिधी म्हणूया आपण, जर प्रश्न उपस्थित करत असेल तर त्याची उत्तर तुम्ही देणं गरजेचं आहे ना. रोहित पवार हे टगेगिरी करू लागले आजकाल, गुंडगिरी करायला लागलेले आहेत. मध्यंतरी त्यांचा एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला ना हो, कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चक्क वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना धमकावत होते ते. एखाद्या सभ्य आमदाराचं, लोकप्रतिनिधीचं हे वागणं आहे का? हे शोभतं का? ठीक आहे, तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचं आहे, तुम्ही व्यवस्थित मांडू शकता. मात्र प्रत्येक वेळी अरेरावी करणं, धमदाटी करणं, दादागिरी करणं हे कुठून आलं? हे कुठून आलं? ही कुठली पद्धत काढली यांनी वागण्याची? आणि मग अशा यांच्या या वागण्याला गोपीचंद पडळकर जशास तसं उत्तर देत असतील तर मग बुडाखाली जाळ तर निघणारच आहे. रोहित पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने रीतसर तक्रार दाखल केलेली आहे विशेष न्यायालयामध्ये. कारवाई सुरू होईल, खटला चालू होईल. काय सांगता, जाईल परत आतमध्ये, परत बोंब मारायला मोकळे. बघा बघा बघा, सुडबुद्धीनं काम चालू आहे, सुडबुद्धीनं काम चालू आहे. सुडबुद्धीनं काम चालू नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीनं काम करत आहात त्यावर कारवाई म्हणून हे होणार आहे. असो, हरकत नाही. आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी सादर केला मित्रांनो की पडळकर आणि पवार यांच्यात कसं युद्ध चालू आहे हे तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. आता यामध्ये पवार योग्य की पडळकर योग्य हे तुमची तुम्हीच ठरवा. आम्ही तर काही यामध्ये आमचं मत देणार नाही. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळे तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये निश्चितच कळवा मित्रांनो. जाता जाता परत एकदा विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील कॅन्सरग्रस्त रुग्ण जे आहेत कॅन्सर हॉस्पिटलमध्ये, ते रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आपण मदत पोहोचवतच आहोत. सोबतच आता इथून पुढे एक मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. marathwada मध्ये अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्यांची दिवाळी आपल्याला गोड करायची आहे.
त्यामुळे प्लीज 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 त्या बळीराजाच्या मदतीला धावून या. घराघरात चिखल साचलेला आहे, घरांची प्रचंड पडझड झालेली आहे, लेकरं उघड्यावर झोपायलेत, वाईट अवस्था आहे. जिकडे तिकडे हीच चर्चा आहे की खूप नुकसान झालंय. शासन काय करतंय, राजकीय नेते काय करतायत याकडे आपण लक्ष नको देऊया. आपण काय करू शकतो एवढंच बघूया. त्यामुळे कळकळीची विनंती, दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जी काही मदत पाठवता येते ती नक्की पाठवा. तुम्हाला जर वस्तुरूपी मदत पाठवायची असेल तर ती सुद्धा तुम्ही पाठवू शकता. त्यासाठी व्हॉट्सअपवर संपर्क करा किंवा कमेंटमध्ये कळवा, आम्ही तुम्हाला संपर्क करू. तिथे थेट मदत पोहोचवा मित्रांनो त्या लोकांना. आम्ही लिस्ट देतो वाटल्यास तर तुम्हाला त्या लोकांची ज्यांचं नुकसान प्रचंड झालेलं आहे. आज जर आपण या लोकांच्या पाठीशी उभे राहिलो नाही ना मित्रांनो, तर उपयोग काय मग आपला? जे काही शक्य आहे ते प्लीज पाठवा. आज गरज आहे, आज खरंच गरज आहे. त्यामुळे प्लीज यथायोग्य यथाशक्ती तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जे काही पाठवता येईल ते नक्की पाठवा. जीपे फोनपे क्रमांक आहे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित ठेवता येईल. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.